नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिल राज मुलगे, राहणार मुलगेमळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक अठ्ठावीस सप्टेंबरचा हवामान अंदाज. उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज कमी दाबाचे क्षेत्र मराठवाडा विभागातील संभाजीनगरजवळ असून ते पश्चिम दिशेस सरकत आज रात्री गुजरात राज्याकडे जाण्याची शक्यता राहील. तसेच आज राज्यात वारे वाहतील. तसेच राज्याच्या पश्चिम किनारपट्टी भागात व त्यालगत असलेल्या जिल्ह्यात वाऱ्याचा वेग जास्त राहील. तसेच आज रत्नागिरी, रायगड, मुंबई व उपनगरात, पुणे, सातारा, डहाणू, पालघर, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, संभाजीनगर, अहिल्यानगर तसेच सोलापूर जिल्ह्याचा उत्तर पश्चिम भाग, धाराशिव जिल्ह्याचा उत्तर पश्चिम भाग, बीड जिल्ह्याचा पश्चिम भाग, जालना जिल्ह्याचा पश्चिम भाग या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच सदर काळात विजाच्या कडकडाटासह, ढगाच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. या दिलेल्या जिल्ह्यापैकी काही जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच बुलढाणा जिल्ह्याचा पूर्व भाग सोडून इतर भागात, नांदेड जिल्ह्याचा दक्षिण भाग, कोल्हापूर जिल्ह्याचा पश्चिम भाग तसेच सिंधुदुर्ग या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच कोल्हापूर जिल्ह्याच्या इतर भागात तसेच सांगली तसेच सोलापूर जिल्ह्याच्या इतर भागात, धाराशिव जिल्ह्याच्या इतर भागात तसेच लातूर तसेच नांदेड जिल्ह्याच्या इतर भागात तसेच गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, परभणी, अमरावती, अकोला तसेच जालना जिल्ह्याच्या इतर भागात, बीड जिल्ह्याच्या इतर भागात या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच बार्शी तालुक्याच्या उत्तर पश्चिम भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तालुक्याच्या इतर भागात स्थानिक वातावरण तयार होईल, त्या भागापुरता हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. महत्त्वाचे, मी दिनांक तेवीस सप्टेंबर रोजीच्या अंदाजात सांगितल्याप्रमाणे राज्यात बऱ्याच जिल्ह्यात दिनांक सव्वीस सप्टेंबरपासून मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्यास सुरुवात झाली होती.
तसेच मी काल सांगितलेले जिल्हे किंवा विभाग सोडून राज्यातील इतर भागातील पाऊसमान उद्या व परवा कमी राहील. उद्या व परवा राज्याच्या बऱ्याच जिल्ह्यात सूर्यदर्शन होईल. त्यानंतर तीस सप्टेंबरपासून बंगालच्या उपसागरात एक कमी दाबाचे क्षेत्र बनण्यास सुरुवात होईल व त्याचे दोन ऑक्टोबर रोजी जास्त दाबाच्या म्हणजे डीप डिप्रेशनमध्ये रूपांतर होऊन ते दिनांक तीन ऑक्टोबर रोजी ओरिसा किनारपट्टी भागातून जमिनीवर येऊन ते पश्चिम उत्तर दिशेस सरकत ते आपल्या राज्याच्या पूर्व विदर्भामधून किंवा पूर्व विदर्भाजवळून मध्य प्रदेशमधून ते उत्तर प्रदेशकडे जाण्याची शक्यता राहील. त्यामुळे आपल्या राज्यात भाग बदलत दिनांक एक ऑक्टोबरपासून मध्यम ते मुसळधार पाऊस दिनांक आठ ऑक्टोबरपर्यंत पडण्याची शक्यता राहील. यामध्ये एखादा दुसरा दिवस पुढे मागे होऊ शकतो. महत्त्वाचे, दिनांक चार ऑक्टोबर ते सहा ऑक्टोबर या दरम्यान राज्यातील काही जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असून ते संभाव्य जिल्हे राज्यातून मी प्रथम आपणाला सांगत आहे ते पुढीलप्रमाणे: यवतमाळ, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, बीड, वर्धा, नागपूर, अमरावती हे जिल्हे राहण्याची शक्यता असून वातावरणातील बदलामुळे यामध्ये काही जिल्ह्याची वाढ होऊ शकते. सदर दिलेल्या तारखेमध्ये एखादा दुसरा दिवस पुढे मागे होऊ शकतो. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.